हा जो रस्ता आहे हा सरळ ब्रिजवर जाणारा रस्ता आणि आज जर का एकदा सुरू झाला तर कदाचित जी वाहतूक कोंडी तिथे होती ती होणार नाही. आणि इथून एक किलोमीटर अंतरावर समृद्धी महामार्गाचे वळण आहे. तर ते पाहू शकता तुम्ही कामे वडपेचे जो ब्रिज सुरू आहे, जसे की मी आता बोललो जे ठाण्याकडे जाणारी बाजू आहे त्याचे कामे सुरू आहेत. आणि आज आपल्या उजव्या हाताला वळण जातोय हा bhiwandi कडे जातो जुना आग्रा रोड. जे हा जो आहे हा रस्ता म्हणजे ब्रिज सुरू होतो, जो वडपेचा ब्रिज आहे त्याचा त्याच्या कामाचा. हा जो हा vadpe उड्डाणपूल, वड्डे vadpe flyover bridge आणि हा bhiwandi मार्गे येणारा रस्ता आहे जो इकडून येतो, हा ठाणे मुंबई मार्गे येणारा रस्ता आहे. आणि तुम्ही पाहू शकता वरती जे काम आहे ते बहुतांश झालेले आहेत. सहा सहा बारा पदरीकरणाचे काम आहे तिथे या ठिकाणी. आणि जी मार्गिका वडपेहून माजिवडा जाते त्याचे काम बाकी आहे. मी आताच राऊंड मारून तुम्हाला दाखवलं की ते आताची पिलर्स उभारले जाते. अशा प्रकारे एक छोटासा व्हिडिओ मी योगेश आत्मा आंबवले आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर खास आपले सर्वांसाठी नेहमीच वेगवेगळे व्हिडिओ बनवत असतो. आज वडपेचा उड्डाणपूल एक डिमांड होते हा व्हिडिओ आहे आणि तुम्ही पाहू शकता vadpe flyover. Vadpe flyover, Vadpe उड्डाणपूल. आता मी जसे की तुम्हाला अगोदर सांगितलं इथे मी वरती उभा होतो आणि आता मी या खालच्या बाजूने माजिवाड्याच्या दिशेने चाललेलो आहे. जसे की तुम्ही पाहू शकता जी माजिवाड्याकडनं येणारी बाजू आहे त्याचे त्या ब्रिजचं बहुतांश ऐंशी नव्वद टक्के काम पूर्ण झालेले आहे. परंतु ही जी वडपेकडनं जाणारी बाजू आहे हिचे काम तुम्ही पाहू शकता आता कुठे पिल्लर्स बांधण्याचे कामे सुरू आहेत, ते पिल्लर्स बांधले जात आहे आत्ता कुठे. आणि ॲक्च्युली ती एक रोड जरी चालू केला ना तरी मला वाटतं बराच फायदा होईल इथे जी वाहतूक कोंडी होते सकाळच्या वेळेस त्या संदर्भात. आणि आज आपल्या उजव्या हाताला वळण जातोय हा bhiwandi कडे जातो जुना आग्रा रोड, bhiwandi कडे जाणारा रस्ता आणि सरळ जो आहे तो ठाण्याला जाणारा माजिवड्याला जाणारा रस्ता आहे. आपण आता वडपेकडनं येणाऱ्या बाजूने पाहिलं तर आता आपण जी माजिवाड्यावरनं जाणारी बाजू आहे ती बाजू पाहूयात. ठाणे ते माजिवडा या आठपदरीकरणाच्या रुंद रस्ता रुंदीकरणाचे जे काम चालू आहे त्याचा एक अपडेट हे साधारणतः बऱ्याच दिवसांनी मी हा अपडेट दिले.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी नेहमीच नवीन नवीन रस्त्याचे अपडेट देत असतो. अरे बापरे, भयानक. हे बघा, इथे काम झालेलं आहे रेडी, परंतु आपल्या त्या बाजूला जाण्यासाठी कुठलाही पर्याय नाही आहे. अजून देखील काम सुरू आहे. हा जो काम सुरू आहे हा म्हणजे हा एकदा रस्ता काम झाला पूर्ण का मला वाटतं जो एक काय गर्डर टाकायचा बाकी असेल त्या रस्त्यावर, जो आठ पत्रिकांना काम सुरू तिथे टाकला तर कदाचित रस्ता हा सुरू होईल असा माझा अंदाज आहे. आणि मला वाटतं हा बराच लांबलचक आपल्या वळण घ्यावा लागणार आहे. हे पाहू शकता, इथे पहिल्यांदा नाशिक आणि नागपूर असा दोन बोर्ड लिहिले आहे. नागपूरसाठी वळण आहे, परंतु तो दोन किलोमीटर नंतर वळण आहे. नाशिकसाठी तुम्हाला नॅशनल हायवे तीन म्हणजे हा जो रस्ता आहे या रस्त्यानेच जाणे अशा प्रकारचा हा बोर्ड लागलेला आहे. आणि समृद्धी महामार्गावर जाण्याकरता मला वाटतं मी मानकुलीपासून जरी सुरुवात केली तरी हा पहिला बोर्ड असेल तो इथे लागतो समृद्धी महामार्ग जाण्यासाठी, अदरवाईज बाकी कुठेही नाही. माझ्या अंदाजे मी जो मागे जाऊन आलो तर दहा पंधरा दिवस झाले. चला, हा जो रस्ता आहे हा सरळ ब्रिजवर जाणारा रस्ता आणि हा जर का एकदा सुरू झाला तर कदाचित जी वाहतूक कोंडी तिथे होती ती होणार नाही. चला आता पुढे जाऊया. हे बघा, इथे देखील बोर्ड लावलेले, इथे बऱ्याच गाड्यांचे अपघात देखील झालेले आहेत. हा जो आहे हा रस्ता म्हणजे ब्रिज सुरू होतो, जो वडप्याचा ब्रिज आहे त्याचा त्याच्या कामाचा. उसाट वाहने येत आहेत आणि आपण माजिवडा मार्गे वडप्यासाठी जो रस्ता आहे तो त्याचा आहे. जसे की पाहू शकता तुम्ही इथे काम सुरू आहे. हा एक रस्ता बनले, हा दुसरा जो आहे तो जाणारा रस्ता आहे. म्हणजे कदाचित ते गर्डर्स पूर्ण आले की एक लाईन चालू होऊ शकते कदाचित माझ्या अंदाजे. तीन तीन लेन म्हणजे कदाचित सहा पदरी जो रस्ता आहे तो कदाचित सुरू होऊ शकतो. आणि हे हा एकदा सुरू आला की वाहतुकीचा जो ताण आहे, इथे जे वाहतूक कोंडी होते ती होणं थांबेल असा माझा अंदाज आहे. अरे बापरे, रस्त्याची अवस्था बघा, पूर्ण उखडून गेलं.
आणि पाहू शकता इथे ट्रॅफिक लागलेली आहे. bhiwandi जुना आग्रा रोड मार्गे येणारे वाहतूक कोंडी, प्लस इकडून येणारे वाहतूक कोंडी, मुंबई ठाणे मार्गे येणारे. आपण vadpe या ठिकाणी आलेलो आहोत. या ज्या गाड्या, ही बस जी चालू आहे ही bhiwandi मार्गे जा bhiwandiला जाणारी आहे. आणि हा वडपेचा उड्डाणपूल, जसं की मी आता बोललो, आणि इथे नेहमीच ट्रॅफिक लागते. vadpe flyover, vadpe उड्डाणपूल, माजिवडा ते vadpe या तेवीस पॉईंट आठ किलोमीटर का चोवीस अंदाजे काहीतरी किलोमीटर रस्त्याचे जे आठ पदरीकरणाचे काम सुरू आहे, त्यातील हा जो टप्पा आहे, हा जर ठाण्याहून आला तर शेवटचा टप्पा, जो ज्याला vadpe उड्डाणपूल असे म्हटले जायचे, हा शेवटचा टप्पा जर माजिवड्यावरून आलात तर. आणि इथून एक किलोमीटर अंतरावर समृद्धी महामार्गाचे वळण आहे. तर हा जो टप्पा आहे हा vadpe इथून सुरू होऊन माजिवाड्यापर्यंत जातो, तेवीस ते चोवीस किलोमीटर. आणि तुम्ही पाहू शकता इथे उड्डाणपुलाचे काम खूप जोराने सुरू आहे आणि साधारणतः तीन तीन सहा सहा बारा पदरीकरणाचा हा रस्ता मला दिसत आहे. तर याची जी पूर्ण प्रोसेस आहे, आपल्याला याच्या अगोदर एक विचारलं गेलं होतं की vadpe इथं जो ब्रिज बनत आहे त्याची माहिती द्या, तर त्या संदर्भात मी आलेलो आहे आणि एक हा छोटासा व्हिडिओ दाखवत आहे, तर तुम्हाला दाखवतो कामे कसे सुरू आहेत ते. हे पाहू शकता तुम्ही कामे, वडपेचे जो ब्रिज सुरू आहे, जसे की मी आता बोललो, जे ठाण्याकडे जाणारी बाजू आहे त्याचे कामे सुरू आहेत, ते तुम्ही पाहू शकता. इथे भराव टाकण्याचे काम सुरू आहे, या ठिकाणी भराव टाकला जाईल आणि इथून गाडी येते देखील. हा बघा इथे भराव टाकला आणि ही लेन पूर्ण केली आहे. जी येणारी लेन आहे, जी मार्गिका माजिवड्यावर नाही ते त्याचे कामे झालेले तुम्ही पाहू शकता. जे हा जो काम आहे माझ्या अंदाजे या रस्त्यावर जो vadpe ते माजिवडा या ठिकाणी कमीत कमी दहा भुयारी मार्ग देखील बनवण्यात येत आहेत आणि अंदाजे सहा का सात असे उड्डाण पूल आहेत. त्याची मी तुम्हाला पुढे माहिती देतो. वडपेचा जो ब्रिज आहे त्याची एक छोटीशी माहिती याचा तो भुयारी मार्ग जे आहे त्याच्यावर या ठिकाणी दहा ठिकाणी अंडरपासचे कामे सुरू होणार आहेत. तसेच कशेळी खाडीचा पूल देखील आहे, त्याचे देखील कामे सुरू होणार आहे. कलवा खाडी पूलचे देखील काम सुरू आहे. आणि सांगायचं झाल्यास हा जो मार्ग आहे जो vadpe ते माजिवडा हा मुंबई नाशिक महामार्गाचा विस्तार करण्याच्या उद्देशाने बांधण्यात येणारा मार्ग आहे आणि आठ पदरीकरण याच्यात करणे आणि तीनशे वीस मीटर लांबीचा वडपेचा उड्डाणपूल, जसे की मी तुम्हाला पहिलेच बोललो. असो खास आपल्या ते आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. आता मी या शेवटच्या टोकाला जातो आणि शेवटच्या टोकाहून पुन्हा एकदा दाखवतो याचे काम किती आणि कसे सुरू होते.